नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासनं स्वागत. आज आपण भगवद्गीतेचा दहावा अध्याय, ज्याचं नाव vibhutiyog असं आहे, त्या अध्यायातले पहिले तीन श्लोक ऐकणार आहोत. श्लोक ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात वेळ लागत नाही आणि ही Bhagavad Gita आहे आणि ती सगळ्यांच्या आवडीची असायला हवी, कारण तो धर्मग्रंथ आहे, प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेला आहे, तेव्हा ते सगळ्यांना आवडणारच. तेव्हा लाईक आणि सबस्क्राईब तर नक्की करा, भगवंतांना नमस्कार करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री परमात्मने नमः. Shrimad Bhagawad Gita अथ दशमोऽध्यायः. vibhutiyog, श्री भगवंतांचे ऐश्वर्य. श्लोक पहिला. श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. गीताई. श्री भगवान म्हणाले, फिरुनी सांगतो ऐक, वाक्य उत्तम मी तुझ, राखसी श्रवणी गोडी, तुझे मी हित इच्छितो. अर्थ, श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ असेल. स्पष्टीकरण. भगवान म्हणाले, मी तुला सर्वात महत्त्वाचं असं ज्ञान सांगणार आहे. भगवान या शब्दाची व्याख्या पराशर मुनींनी कशी केली आहे ती ऐका. जो बल, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्य या सहा ऐश्वर्यांनी पूर्ण आहे त्याला भगवान म्हणायचं. जेव्हा श्रीकृष्ण भूतलावर होते तेव्हा त्यांनी बल, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्य ही सहाही ऐश्वर्य प्रगट केली होती. म्हणून पराशर महर्षी श्रीकृष्णांना पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार करतात.
या श्लोकात श्रीकृष्ण आपला अर्जुन हा भक्त होता, याला म्हणत आहेत, हे पराक्रमी अर्जुना, माझे परमवचन पुन्हा एकदा ऐक. मी तुला महत्त्वाचे आणि श्रेष्ठ ज्ञान देणार आहे. हे ज्ञान ते त्यांच्या भक्तांना प्रिय आहे व त्यांच्या फायद्याचे आहे. या ज्ञानामुळे भक्तांच्या आत्म्याचे आत्म्याचे आणि जीवनाचे कल्याण होईल. हे ज्ञान अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनातल्या अडीअडचणी दूर करतं. शिवाय भगवंतांचे हे शब्द आहेत. संस्कृतचे श्लोक हे भगवंतांचे प्रत्यक्ष शब्द आहेत, त्यामुळे त्याला अत्यंत महत्त्व आहे. आता श्लोक दुसरा. न मे विदुःसुरगणा प्रभवन्न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. गीताई, न देव जाणती माझा प्रभाव न महर्षिः, सर्वथा मीची देवांचे महर्षींचे हि मूळकी. अर्थ, माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. स्पष्टीकरण, या श्लोकात ते ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे स्वयं परमेश्वर आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ कुणीही नाही आणि तेच सर्व कारणांचे कारण आहेत. भगवंत म्हणतात, मीच देवदेवतांचे आणि महर्षींचे आदि कारण आहे. मोठमोठ्या देवता व महर्षी नुसत्या बुद्धीवर किंवा तर्कावर मला जाणू शकत नाहीत. त्यांना भगवंतांचे नाम किंवा स्वरूपही समजू शकत नाही. तर सूक्ष्मग्रहावरील विद्वान देखील मला जाणू शकत नाहीत. भगवंत अप्रत्यक्षपणे सांगतात, जर कोणाला परमसत्य जाणून घ्यायचे असेल तर पहा, मी या ठिकाणी पुरुषोत्तम भगवान म्हणून उपस्थित आहे.
आता श्लोक तिसरा. यो माम अजमनादिंच वेत्ति लोकमहेश्वरम असम्मूढः समर्त्येषु सर्व पापे प्रमुच्यते. गीताई ओळखे जो अजन्मामी स्वयंभू विश्वचालक निर्मोहतो मनुष्यात सुटला पातकातुनी. अर्थ, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, अनादी, सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. बघा, पापांपासून मुक्त म्हणजे त्या माणसाचं जीवन केवढं सुंदर होईल. आपण कुठेतरी काहीतरी चुकत असतो, न कळत आपल्या हातनं चुका घडत असतात आणि तेच आपल्या त्रासाला कारण असतो. स्पष्टीकरण, या श्लोकात वेत्ती लोकमहेश्वरम हे शब्द असे दर्शवतात की भगवंत सर्व विश्वातील लोकांचे स्वामी आहेत, हे मनुष्याने जाणले पाहिजे. भगवंत सृष्टीच्या पूर्वीही अस्तित्वात होते आणि ते आपल्या सृष्टीहून भिन्न आहेत. सर्व देवदेवतांची निर्मिती या भौतिक जगतात झाली, परंतु श्रीकृष्ण अजन्मा आहेत. त्यांनी सर्व देवांची निर्मिती केल्यामुळेच ते सर्व लोकांचे व देवांचे महेश्वर आहेत. त्यामुळेच श्रीकृष्ण हे या विश्वाची मूळ शक्ती आहे आणि या विश्वाचा निर्मिता निर्मा के निर्माण केलेले हे भगवंत श्रीकृष्णच आहेत. असे हे तीन श्लोक होते. आजचा अध्याय vibhutiyog होता आणि उद्याही आपण ह्याच अध्यायातले श्लोक बघणार आहोत. ह्याच्यात vibhutiyog म्हणजे भगवंतांचं ऐश्वर, की जे सहा शक्ती मगाशी मी तुम्हाला श्लोकात सांगितल्या, त्या सगळ्या शक्तींचं प्रदर्शन भगवंतांनी केलेलं होतं. तर नक्की पुढचेही श्लोक नक्की ऐका आणि भगवद्गीतेतलं ज्ञान प्राप्त करून घ्या. धन्यवाद.